नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपण मिशन समृद्धी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं मिशन यांची ट्रीटमेंट घेतलेली आहे गायके सरांची, संदीप गायके सरांची. तर आपण आपला प्लॉट खूप खराब झालेला होता. हे अशी झाडं झालेली होती आपली, खूपच त्याच्यापेक्षा खराब झाला होता, पूर्ण पानांच्या वाट्या झालेल्या होत्या. तर आपण गायके सरांचे मार्गदर्शन घेतले तर त्यांनी आपल्याला एक फवारणी एक आळवणी, दोन फवारणी आणि दोन आळवण्या सांगितल्या होत्या. तर आपण एक फवारणी एक आळवणी केलेली होती. तर आपल्याला आता दुसरी आळवणी करायची आहे आणि दुसरी फवारणी पण करायची आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आपण एक फवारणी त्यांची घेतली होती, तर आपल्याला त्या फवारणीचे खूप छान असे रिझल्ट आलेले होते. पूर्ण असे प्लॉट एकदम छान झालेला आहे, पूर्ण ब्रँचेस वगैरे पण भरपूर आलेले आहे. तर त्यांनी आपल्याला डिजिटल बॉन्ड आणि सिल्वर आणि स्टिकर अशी एक फवारणी आपण त्यांची केली होती, त्यामुळे आपल्याला खूप चांगला असा रिझल्ट आलेला आहे. पूर्ण संपूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही, खूप छान असा प्लॉट झालेला आहे. तर आता आपल्याला दुसरी फवारणी दुसरी फवारणी आणि आळवणी करायची आहे. तर आपण आता आळवणी करणार आहे सध्या. बघू शकता तुम्ही किती छान अशी झालेली आहे आणि टोमॅटो पण बघा किती छान लागलेली. पहिले असं काहीच नाही, पूर्ण टोमॅटो लागायचे आणि जळून जायचे, लागायचे आणि जळून जायचे. बघू शकता तुम्ही बंचमध्ये बघा, हे बघ कोणताच रोग नाही, काही नाही. झाडाची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही किती छान आहे. असं शेंडा निघत आहे, फ्लावरिंग बघा किती छान लागलेली आहे. तर आपण क्वालिटी एच बघू शकता तुम्ही, क्वालिटी एच याची आपण आता आळवणी करणार आहे, ड्रिपने सोडणार आहे. यामध्ये पोटॅशियम ह्युमाइट पोटॅशियम ह्युमाइट असं तसा एक घटक आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण या ड्रीपद्वारे ड्रीपद्वारे आपण सोडणार आहे. हे आपण वेंचुरी लावलेली आहे आणि ड्रामामध्ये बघू शकता तुम्ही, आपण हे ते अर्धा किलो क्वालिटी हेच टाकलेलं आहे. बघू शकता काळं पाणी झालेलं आहे सर्व. आता हे आपण दोनशे लिटरचा ड्रम आहे हा पूर्ण आपला. यामध्ये आता आपण दोनशे लिटर ड्रममध्ये अर्धा किलो ते टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून चाळणीने गाळून त्यात टाकलेलं आहे आणि आपण वेंचुरीच्या सहाय्याने आपल्या अशा या प्लॉटला सोडणार आहे टोमॅटोच्या. बघू शकता.
तर मिशन समृद्धीचे खूप छान असे प्रोडक्ट आहे, खूप जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे मला. तर सर्वांनी शेतकऱ्यांनी असे वापरावे अशी माझी इच्छा आहे. एक एक वेळेस अवश्य अनुभव घ्यावे. काही काही सरांशी संपर्क करून यूट्यूबवर त्यांचं चॅनल आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता किंवा मला जरी कॉन्टॅक्ट केला तरी मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला देऊ शकतो. बघा दोडके पण आपण लावलेले, दोडके पण खूप छान क्वालिटी झालेली. याला पण आपण फवारणी केली होती आणि एक आळवणी केलेली होती. संपूर्ण प्लॉट असा आहे आपला, पूर्ण हिरवागार प्लॉट झालेला आहे. पूर्ण वाटा झालेला तर पानांचा सर्व प्लॉट कव्हर झालेला आहे. तर फवारणी करायच्या वेळेस मी तुम्हाला परत सा व्हिडिओ करून सांगणारच आहे. पहिल्याच फवारणीचा इतका रिझल्ट आलेला आहे तर दुसऱ्या फवारणीचा खूप चांगला रिझल्ट येईल असा मला विश्वास आहे. सर्वांनी प्रोडक्ट वापरावे. धन्यवाद.